नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत अ, पुणे शहरामध्ये. नवरात्रीचे नव दिवस आणि या नव दिवसामध्ये घेत असलेल्या नवदुर्गांचा शोध आणि आजचा हा नववा दिवस खरं तर या ठिकाणी असताना आपण अ, अशाच एका नवदुर्गेचा खरं तर शोध घेतलेला आहे आणि जाणून घेणार आहोत या नवदुर्गाचा पूर्ण इतिहास. ओळख करून द्या.
अ, नमस्कार, अ, माझं नाव धनश्री जोशी. मी पुण्यात राहते. मी कबड्डी खेळाडू होते आणि आता मी कबड्डीमध्ये पंच म्हणून, रेफरी, टेक्निकल ऑफिशियल म्हणून प्रो कबड्डीत काम करते स्टार स्पोर्ट्स बरोबर.
अ, कबड्डी खेळाडू तुम्ही होतात, म्हणजे तो कोणत्या संघात तुम्ही खेळला थोडस?
हो, अ, पूर्वीचा माझा जिथे माझी कबड्डी सुरुवात झाली तो म्हणजे माझा पुणा अमॅच्युअर्स म्हणून संघ होता, अगदी नावाजलेला आणि जुना.
बरं.
मी हुजूरपागा शाळेमध्ये शिकले. अ, शाळेच्याच अ, क्रीडांगणावर आमची अ, म्हणजे सराव चालायचा, प्रॅक्टिस चालायची. त्यावेळेस शंकर ढमाले सर आमचे कोच होते, ज्यांनी म्हणजे मला कबड्डीत आणलं की अ, माझी कबड्डीशी ओळख करून दिली. मी सगळ्या गटामध्ये किशोर कुमार आणि सिनियर म्हणजे ओपन सगळ्या गटामध्ये मी कबड्डी खेळलेली आहे. आणि कबड्डी खेळत असताना एक अ, अशी फेज आली की मलाच काही कधी कधी कळलं नाही की मी पंचांमध्ये कशी काय आली. अ, असतं ना, एक मुलगी असली की असं असतं की तुम्ही जास्त दिवस, म्हणजे त्यावेळेसचा काळ असा होता की तुम्ही जास्त दिवस खेळू नाही शकत किंवा काही घरातल्या जबाबदाऱ्या असतात, त्यामुळे थोडंसं खेळाकडे दुर्लक्ष व्हावं व्हायला लागलं, जॉब वगैरे सगळं करता करता. पण कबड्डीवरचं प्रेम कबड्डीपासून दूर जाऊ देत नव्हतं.
बरं.
आणि मग ठरवलं की नाही, कबड्डी तर आपल्या आयुष्यात असलीच पाहिजे, कबड्डी असलं तरच आपलं आयुष्य पुढे सुखकर आहे.
बरं.
आणि मग नंतर खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आल्या. मी दोन हजार नऊ साली जिल्ह्याची पंच परीक्षा दिली.
बरं.
त्याच्यानंतर मी जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यात काम केलं. त्याच्यानंतर मी दोन हजार पंधरा साली राज्याची परीक्षा दिली पंचांची. त्या परीक्षेमध्ये मला अव्वल गुण मिळाले, मी राज्यामध्ये पहिली आले होते. आणि मग अ, एक जसा खेळाचा छंद होता तसा आता पंच म्हणून काम करण्याचा, ऑफिशिएटिंगचा एक छंदच जणू लागला आणि तो मी आता जोपासतीये. आणि आता कबड्डीला खूप चांगले दिवस आलेत, तर त्यामुळे असंच करत करत प्रो कबड्डी सीझन सिक्स दोन हजार अठरा साली मी जशी प्लेयर्सची सिलेक्शन ट्रायल असते तशी पंचांची पण सिलेक्शन ट्रायल असते.
बरं.
तर ती मुंबई इथे जाऊन मी दोन हजार अठरा साली मी ती ट्रायल दिली. त्याच्यानंतर माझी प्रो कबड्डी सीझन सिक्स साठी निवड झाली होती. त्याच्यानंतर दोन हजार सात सीझन सेव्हनला दोन हजार एकोणीस साली मी प्रो कबड्डीचाच एक कबड्डी ज्युनियर्स म्हणून एक मोठा इव्हेंट असतो, तर तो लहान मुलांचा म्हणजे कबड्डीचा प्रसार आणि प्रचार लहान शालेय मुलांमध्ये व्हावा, तर त्यासाठी त्यांनी कबड्डी ज्युनियर हा एक इव्हेंट सुरू केलाय.
मुलांपासून होत.
तर तो मी पूर्ण फेज वन म्हणजे जसे प्रो कबड्डीमध्ये बारा संघ असतात प्रत्येक वेगवेगळ्या राज्याचे, हा प्रो कबड्डी हा एक इंटरनॅशनल इव्हेंट आहे. तिथे प्रत्येक संघामध्ये कंपल्सरी एक किंवा दोन तरी आंतरराष्ट्रीय प्लेयर्स असे इराण, बांगलादेश, जपान, चायना याचे प्लेयर्स त्या संघांमध्ये खेळतात. तर केबीडी ज्युनियरचा फेज वन पूर्ण टेक्निकल हेड म्हणून मी काम केलं. त्यानंतर दोन सीझन नाईन मध्ये पण मी प्रो कबड्डीमध्ये टेक्निकल ऑफिशियल म्हणून काम केलं आणि आता मी दोन सीझन ट्वेल्व मध्ये मी टेक्निकल ऑफिशियल म्हणून काम करतीये.
अं, तुमच्याकडं दोन भूमिका आहेत.
हो.
एक म्हणजे उत्कृष्ट आणि अष्टपैलू खेळाडू म्हणून तुम्ही नावलौकिक आहात आणि दुसरी भूमिका जी आहे ती पंचांची आहे. म्हणजे ऍक्च्युली तुम्ही ज्या वेळेला मैदानावरती खेळत होता त्यावेळेला देखील अं, पंच तुम्ही नव्हता, पण तुम्ही खेळत होता खेळाडू म्हणून.
हो.
कधी असं झालं का की पंचांकडनं आलेला निर्णय हा तुमच्या खेळासाठी चुकीचा होता?
आत्ता या प्रश्नाचं उत्तर देणं जरा अवघड आहे, कारण असं होतं प्रत्येक माणूस हा वेगवेगळ्या भूमिकेत असला की तो त्या भूमिकेनुसारच विचार करतो. कदाचित माझ्याकडूनही तसं झालं की म्हणजे त्या जेव्हा मी खेळत होते तेव्हा असं वाटायचं की पंचांनी हा निर्णय कदाचित चुकीचा दिलाय किंवा तो आम्हाला मान्य नसायचा.
बर
पण आज जेव्हा मी काम करतीये पंच म्हणून तर मला कळतंय की खेळाडूपेक्षा पंचांचं काम हे खूप अवघड आहे.
बर
खेळाडू आपला खेळ खेळतो, दाखवतो आणि मोकळा होतो, पण पंचांना पूर्ण मॅचचा त्या वातावरणाचा समतोल राखावा लागतो.
मागील कारण एकच मला सांगायचं की कुठंतरी कबड्डी खेळामध्ये वशिला हा प्रकार आहे का?
वशिला असा प्रकार नाही. आणि मी म्हणतो <laughs> कसं असतं, वशिला हा शब्दच ऍक्च्युली चुकीचा आहे.
की तुम्ही माझ्या ओळखीचे आहात, मग माझा तुमच्याकडे वशिला, मग मला तुम्ही त्यामध्ये घ्या.
कुणाचाही वशिला किंवा रेकमेंडेशन साठी आता समजा मला एखाद्याचं नाव तिथे रेकमेंड करायचंय एखाद्या खेळाडूचं, तर मी आधी बघेल ना की तो तेवढा योग्यतेचा आहे का. तो जर टेन थर्टी पर्सेंट असेल आणि तिथे जर दुसरा शंभर टक्क्याचा प्लेअर असेल तर मी तो नाही करणार ना रेकमेंड. मार्गदर्शन असं नाही म्हणणार मी, पण प्रत्येक ज्यांच्याकडे पदं आहेत आपल्याकडे की ते त्यांच्या पदाचा वापर करून काही चेंजेस करू शकतात जागेवर, नंतर पुढे मागे. तर मी फक्त संघटनेला आणि अशा पदाधिकाऱ्यांना एवढीच विनंती करेल की त्यांनी खेळाडू, पंच, तो प्रशिक्षक, कारण प्रशिक्षकाची देखील त्याच्या मागे खूप मेहनत असते, खेळाडूची स्वतःची मेहनत असते, पंचांची मेहनत असते त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाच्या भूमिकेत. फक्त मी म्हणेल की त्यांनी प्रत्येकाचा विचार करावा आणि कोणावरही अन्याय नाही झाला पाहिजे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव कसं उंच जाईल, राज्याचं नाव कसं उंचावेल याच्याकडे क्वालिटी आणि मेरिट याच्याकडे लक्ष द्यावं, एवढीच मी संघटनेला विनंती करेल, कारण हे सगळं संघटनेच्या हातात असतं.
तुम्ही अष्टपैलू खेळाडू असताना देखील आणि उत्कृष्ट पंचांची भूमिका निभावत असताना देखील प्रसिद्धीपासून लांब आहात.
<laughs> असं काही नाहीये की प्रसिद्धीपासून लांब आहे. कसं असतं, आपलं घर असतं, जसं जिल्हा आपलं घर आहे. आपल्या घरामध्ये मोठे भाऊ असतात, छोटे भाऊ असतात, म्हणजे भावंड असतात, आई वडील असतात. म्हणून एखादं आपलं मूल पहिलं येतं बोर्डात आणि एखादं मूल अभ्यासात नसतं म्हणून आई वडील फक्त चांगल्या मुलाला जवळ करतात असं नाहीये ना.
असं नाही.
तसं जिल्हा माझं घर आहे ना. कदाचित माझं काहीतरी अजून डिवोशन कमी पडत असेल कबड्डीमध्ये, जे मी देणं अपेक्षित असेल जिल्ह्याला, म्हणून काही कधीतरी असं होतं ना, आयुष्याच्या ग्राफमध्ये चढ उतार हे असतातच. त्यामुळे आणि आपल्या घरामध्ये काम करताना किंवा आपल्या घरात वावरताना आपण असा विचार करत नाही, तसंच मी पण विचार करते.
तुम्ही घराचं घराचं सांगितलं, घराचा जो शब्द घेतला त्यासाठी म्हणून आवर्जून सांगतो तुम्हाला की महाराष्ट्रामधनं प्रथम महिला एक विशिष्ट लेवलवरती जर पंचगिरी करत असेल तर त्याचा विचार कुठेतरी असोसिएशनने करायला हवा असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे?
<laughs> नक्कीच नक्कीच. आणि असंही नाही, यापूर्वी असोसिएशनने माझा विचार केला होता. कसं आहे, आता जसं तुम्ही मगाशी म्हणाला तसं की आपल्या जिल्ह्यामध्ये, एक फक्त जिल्ह्याचं उदाहरण घ्यायचं तर दरवर्षी दोनशे प्लस पंच पास होतात.
बरं.
जर आपल्याला पुढची पंचांची बॅच कराय तयार करायची असेल तर काही ठिकाणी आपल्याला नवीन पंचांना प्राधान्य देणे अपेक्षित आहे. मग
आज तुम्ही जे प्रो सारख्या ठिकाणी पंचगिरी करत असताना तिथला जो काय अनुभव आहे काय सांगसाल तुम्ही?
सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही म्हणाला तसं की मी आपल्या याच्यावर बोलणं झालं की अतिशय खूप चांगले नियम आणि कंपल्सरी ते सगळ्यांना फॉलो करावेच लागतात. पंच असू दे, प्रशिक्षक असू दे, तिथले पदाधिकारी, त्या लीगचे जे काही पदाधिकारी आहेत, सगळ्यांना नियम आहेत ते.
बर.
पंक्च्युअलिटी अगदी म्हणजे तिथे इतकं टाइम मॅनेजमेंट आहे की आठ वाजता मॅच चालू असते, आम्ही सहा वाजता स्टेडियमला पोहोचतो.
बर. ओके.
म्हणजे सगळेजण, सगळे पदाधिकारी, ऑफिशियल किंवा खेळाडू, एक तो एक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्ह टेलिकास्ट असतं, त्यामुळे लाईव्ह म्हणजे अख्खं जग प्रो कबड्डी बघतं.
ओके.
त्यामुळे किती तुम्हाला प्लेअरला राग आला किंवा काय, तो त्याला कंट्रोलच ठेवावा लागतो, कारण तो अख्ख्या जगामध्ये प्रसारित होतो.
ठेवावं लागतं.
की त्या ह्याच्यावर तुमची इमेज लोक तयार करतात. जर तुम्ही तिथे चुकीचं बिहेव केलं तर अख्खं जग तुमचं लगेच एखादा जज करतो की हा चांगला नाहीये म्हणून, त्यामुळे तो ऑटोमॅटिक कंट्रोल येतो.
बरोबर.
आणि तिथे एक प्लस पॉईंट सांगेल पंचांसाठीचा, पूर्ण ऑथॉरिटी आहे पंचांना की तुम्ही योग्य डिसिजन द्या आणि कारवाई करा, सगळी लीग तुमच्या पाठीशी.
हो. बरोबर.
हा एक कॉन्फिडन्स आहे पंचांमध्ये, त्यामुळे तिथे कार्ड दाखवली जातात आणि ती ॲग्री केली जातात.
बरोबर.
आपल्याकडे जर कार्ड दाखवलं, ॲग्री होत नाही असं नाही, पण मग त्याच्यामध्ये थोडासा वाद होतो, प्रशिक्षकाबरोबर होतो, खेळाडूंबरोबर होतो.
वाद होतो.
तसं तिथे होत नाही. तिथे तुम्हाला कंपल्सरी ते नियम तुम्हाला मान्य करावेच लागतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तिथे रिव्ह्यू सिस्टीम आहे.
बरोबर.
प्रो कबड्डीमध्ये एकोणीस प्रकारचे अँगल आहेत, म्हणजे मायनर हेअर टच सुद्धा तुम्हाला तिथे दिसतो की जो साध्या आपल्या डोळ्यांनी नाही दिसू शकत, इव्हन चष्म्यानी नाही दिसू शकत.
हो. बरोबर.
तर त्यामुळे कोणाचं नुकसान होत नाही टीम्सचं. परफेक्ट डिसिजन येतो, रिव्ह्यू होतो. आणि रिव्ह्यू म्हणजे टीव्ही अंपायर सुद्धा एक पंचांचाच पार्ट आहे तिथला.
पार्ट आहे.
त्यामुळे कधीच असं होत नाही की म्हणजे कोणावर अन्याय झालाय. सर्वात चांगली सिस्टीम म्हणजे तिथे रिव्ह्यूच आहे की तुम्हाला एकदम मायनर मायनर टच किंवा लाईन्स तिथे बघायला मिळतात आणि शिस्त आणि कोऑर्डिनेशन. आणि तिथे फक्त लोकांना असं वाटतं की प्रो कबड्डी म्हणजे फक्त ग्लॅमर, लाईट्स अँड ऑल, पण त्याच्या मागे खूप जणांची खूप मोठी मेहनत आहे, टीम आहे.
मोठी टीम.
जे म्हणजे तिथलं जे पंचांचं स्केड्यूल असतं तिथे कंपल्सरी सगळ्या पंचांना फिटनेस आहे.
ओके.
म्हणजे जसं आता इथे आपण म्हणतो की तुम्ही म्हणालात की काही खेळाडू पंचांबद्दल वाईट बोलतात, काही खेळाडू पंचांबद्दल चांगले बोलतात, पण तिथे आम्हाला आधीच सांगितलेलं असतं की प्लेअर जर एवढे फिट आहेत, अवॉर्डी प्लेअर जर तिथे खेळतात तर माझा पंच देखील तेवढाच फिट असला पाहिजे.
ओके. तेवढाच फिट पाहिजे.
आणि ज्यावेळेस तुम्ही शारीरिक तुमच्या स्वतःकडे लक्ष देता तेव्हा तुमची मेंटल ग्रोथ सुद्धा चांगली होते.
तिथे अतिशय वेगवेगळे चांगले प्रकार आहेत जे आपण आपल्या संघटनांमध्ये पण आणणं गरजेचं आहे पंचांसाठी, की तिथे फिजिकल फिटनेस कंपल्सरी आहे, डाएट कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे मेंटल फिटनेस आहे. तिथे कंपल्सरी रोज मेडिटेशन, अफर्मेशन अशा काही गोष्टी येतात. तिथे आलेल्या सगळ्या पंचांना बेसिक कॉम्प्युटरचं नॉलेज असतं.
बरोबर.
कंपल्सरी तुम्हाला जे आपल्या खेळामध्ये वापरावी लागणारी लँग्वेज आहे, इंग्लिश आणि हिंदी, ती तुम्हाला येणंच गरजेचं आहे.
हिंदी.
तुम्ही कुठल्याही स्टेटमधून आलेले असलात तरीही ती बेसिक. आणि तिथल्या ऍक्शन्स आणि ज्या कमांड्स आहेत त्या एकदमच छान आहेत की त्याच्यामुळे पंच हा अगदी वेगळा पार्ट म्हणून असा ओळखला जातो.
आता तुम्ही एका विशिष्ट लेवलवरती पंचगिरी करत असताना पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जे पंच आहेत त्यांना काय मार्गदर्शन द्या? तुमचा आलेला अनुभव तुम्ही कसा शेअर करता आणि त्यांच्यामध्ये काय बदल झाला?
हो, मी म्हणलं तसं की प्रत्येक पंचाने स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष दिला पाहिजे सर्वात प्रथम. कारण तिथे प्रो कबड्डीत तरी दोनच मॅच असतात, दोन तास अडीच तास जास्तीत जास्त. पण आपल्याकडे जर आपली एखादी सिलेक्शन ट्रायल असेल जिल्ह्यात, राज्यात, तर आपल्याला पाच पाच तास उभं राहावं लागतं.
उभं राहावं.
मग जर आपल्याला चार पाच तास सलग उभं राहायचं असेल तर आपला फिटनेस हा खूप गरजेचा आहे. त्याच्याच नंतर आपण लोकल मॅचला घरून येतो. तो प्रत्येकाच्या घरामध्ये कधी कधी सगळेच दिवस सारखे नसतात, कधी कोणा घरी प्रॉब्लेम असू शकतो किंवा काय, मग पंच ते विचार घेऊन मॅचला आलेले असतात. तर त्यासाठी जो कोण आपले पंचप्रमुख असतील त्यांनी पाच मिनिटाचं पूर्ण म्हणजे मॅच चालू होईच्या आधी दररोज एक पाच मिनिटं मेडिटेशन किंवा त्यांच्याशी पॉझिटिव्ह संवाद साधणं खूप गरजेचं आहे, की जे जेणेकरून ते त्यांच्या घरातले काही प्रॉब्लेम जर ते घेऊन आले असतील डोक्यात तर ते तिथे निघतील. म्हणजे एक मेंटल हेल्थ पण त्यांची सुधारेल. आणि पंचांनी जे काही आता अपग्रेडेशन होतंय, प्रो कबड्डीच नाही, बरेचसे ए के एफ आय म्हणजे आपल्या अमॅच्युअर कबड्डी फेडरेशन मध्ये पण बरेचसे रूल्स, सिग्नल्स, ऍक्शन्स चेंज झालेले आहेत.
अमेच्युअर
तर सगळ्यांनी ते फॉलो करण्याचा प्रयत्न करावा की जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यातले पंच उच्च लेवलला काम करतील, त्यांना संधी मिळेल असं मला वाटतं.
जे आता प्रोचे खेळ खेळाडू आहेत आणि आता ग्राउंड लेवलवरती जे काही तयार होत आहेत खेळाडू किंवा काही विविध संघांमधनं जे आता प्रशिक्षण घेत आहेत खेळाडू, खेळाडूंसाठी काय मार्गदर्शन आहे?
खेळाडूंसाठी म्हणजे स्वतःच्या संघाला जपा सर्वात प्रथम. स्वतःचा जो प्रशिक्षक असतो त्याचा रिस्पेक्ट करा कायम, पंचांचा रिस्पेक्ट करा. कुठलीही गोष्ट पंचांमुळे मॅच हारत नाही. सर्वात महत्वाचं प्रत्येक प्रशिक्षकाने आपल्या खेळाडूंना हे सांगितलं पाहिजे आणि खेळाडूंनाही कळलं पाहिजे. तुम्ही क्लीन खेळा, खरं बोला, प्रामाणिक राहा आणि तुमचा खेळ दाखवा, तरच तुम्ही पुढे जाल.
आज जर आपण पाहिलं तर एक अष्टपैलू खेळाडू, उत्कृष्ट खेळाडू ते प्रोचा पंच गेले, हा जो असणारा जो प्रवास आहे आणि हा एवढा खडतर प्रवास करत असताना अं, सोपं नाहीये खरं तर या गोष्टी. आणि महाराष्ट्रामधनं एकमेव असणाऱ्या पहिल्या तुम्ही आहात, तिथं अभिमान आहे हा महाराष्ट्राला आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनला देखील आणि आपल्या संघाला देखील. आणि हा प्रवास करत असताना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत याही आपल्या पुढे शेअर झालेल्या आहेत. <clears throat> याच्याही पलीकडे जाऊन जर सांगायचं झालं तर पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन जे आहे या असोसिएशनच्या माध्यमातून खेळणारे जे संघ आहेत, जे खेळाडू आहेत, यांच्यासाठी देखील आपण कशा पद्धतीने आपला खेळ केला पाहिजे हेही आज आपल्याला या आजच्या मुलाखतीमधनं खरं तर मिळालेलं आहे. कारण खेळाडू खेळत असताना त्याला एक प्रकारचं भान नसतं असं आपण म्हणूयात, कारण तो त्याचा होश आणि जोश या दोन्ही गोष्टी लावून करत करत असतो, खेळत असतो या ठिकाणी. परंतु आज आपल्याला जर एका विशिष्ट लेवलपर्यंत जायचं असेल, मी विशिष्ट हा शब्द या मुलाखतीमध्ये जवळजवळ सहा वेळा वापरलेला आहे, कारण आजची मुलाखतच ही एक विशिष्ट मुलाखत आहे की नुसतं खेळूनही उपयोग नाही, खेळल्याच्या नंतर ना आपल्याला आपली एक जागा खरं तर निर्माण करता आली पाहिजे. आणि आज ती खरं तर आपल्याला मॅडमच्या मुळे ती जागा काय असते, एक खेळाडूने कुठपर्यंत जायचं असतं, आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे.
आणि इथे मी एक बोलू इच्छिते की आज जे काय मी खेळाडू म्हणून किंवा पंच म्हणून कबड्डीत आले, जिल्हा असू दे किंवा राज्यस्तर असू दे किंवा आता मी नॅशनलची पण परीक्षा पास झाली, आता प्रो कबड्डी, जे काय इथे मी आहे हे फक्त मी माझ्या आई वडिलांमुळे आणि माझे प्रशिक्षक, माझे मेंटर, माझे support system Yogesh Yadav sir यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला आतापर्यंत कबड्डीमध्ये सपोर्ट केला, सगळे संघटना असू दे, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन, महाराष्ट्र राज्य kabaddi association, amateur kabaddi federation of India, तसेच आपले सेक्रेटरी बाबूरावजी चांदेरे, पुणे जिल्ह्याचे सेक्रेटरी दत्ता झिंजुरे सर आणि माझे मेंटॉर, माझे support system Vishwas More sir, या सगळ्यांची मी खूप ऋणी आहे, आभारी आहे की त्यांनी मला इथपर्यंत येण्यासाठी सपोर्ट केला.
महाराष्ट्राची जी ओळख आहे तर ही पैलवानकीची जी ओळख असताना पैलवान आपल्या मातीशी जसा इनामदार असतो, मातीशी जसा संलग्न असतो, त्याच पद्धतीने आमचा कबड्डीचा देखील खेळाडू आज खरं तर या ठिकाणी खरं खेळाडू पाहायला मिळालेला आहे की ज्यांनी ज्यांनी आपल्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकलेली आहे त्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होणं हे एक खेळाडूचा उद्देश असतो आणि त्या खेळाडूची नम्रता त्याच ठिकाणी कळते. आज खेळाडूपासून तर पंचांपर्यंत असणाऱ्या सर्व भूमिका एक मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जो माय मराठी न्यूज चॅनलला करता आपला एवढा अमूल्य वेळ दिलेला आहे त्याबद्दल चॅनलच्या वतीने तुमचं धन्यवाद.